पाणी खूप आलेलं आहे आता, पहिला घेऊन आलो आम्ही गोठ्यावर. हे पहा इकडं. काय आता तीन वाजले होते, तर मग आता आपले बैल चालवले आहेत पाण्यावर. तर आता यायला पाणी घेऊन पाजतो. चला मग, तर बैल पाणी पित आहे. अलीकडचा तर काय पी नाही बी, त्याला नाही वाटे लागली तहान. तर आपला राजाला भाऊ राजा भाऊ खूप तहान लागलेले, भाऊ धकले चरायला. थांबा, तुम्हाला चरायला नाही तुझा रस्ता दमखा. शेपा तिकडे मांगा आमचे बैल आता आहे या आमच्या या पडकात. आणि इकडे हे बांध आहे, याच्यावर आणले आता चरायला. तर आपला राजा भाऊ तिकडा चरायला. शेपा आमचं हे पडक किती खाया झालं इथं पहा. तर चला आता चारतो यायला आम्ही. पाणी आलेलं आहे, तर त्यामुळे मी आता या झाडाखाली थांबलो. तर आता आमचा बैल तिकडला बैल बघा, आमचा तिकडला बैल थोडा उड्या मारत आहे, कारण माझा भाऊ फुल पाण्यामध्ये भिजत आहे आणि त्याला चारत आहे तिकडे. मी आलो मस्त झाडाखाली इकडे. शेपा झाड. तर पाणी काही थांबत नाही असं मला वाटते, तर घेऊन जावं लागेल याला कोठ्यावरच. तर बघतो काय होतं ते. पाणी खूप आलेलं आहे आता, पहिला घेऊन आलो आम्ही कोठ्यावर. हे पहा इकडं आमचा राजा तिकडे पद्मा, खूप पाणी आलेलं आहे. तर चला आता नेतो कोठ्यावर यायला. शेपा ह्यो आमचा बैल वापरलेला आहे इथे.